न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नामदार अमित शहा, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री, भारत सरकार यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. यावेळी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार, सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर तसेच इतर मंत्री महोदय आदी उपस्थित होते. नामदार अमित शाह, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री, भारत सरकार यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार, सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि इतर मंत्री महोदय आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.